बघा लक्ष द्या, काय आपल्याला दिलंय की गणित दिलेले आहेत, त्या गणितांमध्ये आपल्याला काय करायचं आहे, सोडवायचं आहे. काय गणित आहेत बघा, एकच मिनिट. बघा पहिलं गणित आपण काय म्हटलंय बघा, तर परत एकदा होऊ दे काय आपल्याला मिळतंय ते सांगूया आपण. इथं एक संख्येचा 2/3. बघा हे व्यवस्थित वाचणं गरजेचं आहे. शाब्दिक गणितामध्ये महत्वाचा मुद्दा आहे तो काय, वाचन व्यवस्थित करणं. जर तुम्ही ते व्यवस्थित वाचत असाल तर गणित व्यवस्थित काय करतं, समजतं, आणि समजल्यानंतर मग आपण ते व्यवस्थित सोडवू शकतोय. तर पहिली गोष्ट बघा, एका संख्येचा 2/3 म्हणजेच आपली एक संख्या, आपण संख्या घेतली आणि ती संख्या आपण मानूया काय, x आहे, आणि तिचा 2/3 म्हणजेच 2x/3. आणि काय सांगितलंय बघा, 3/5 यांच्यातील फरक किती आहे, 12. फरक 12 आहे, म्हणजे या दोघांच्यातली, म्हणजे ज्यावेळी तुम्ही ती संख्या घेणार त्या संख्येचा 2/3 करणार आणि 3/5 करणार, त्यांच्यामधला फरक किती आला पाहिजे, 12 आला पाहिजे. म्हणून बघा दुसरा भाग म्हणजेच कोणता येणार, 3x/5 आणि यांच्यातला फरक बरोबर किती, 12. बघा हे आपण आता तिरकस गुणाकार करून काय करायचे, छेद समान करायचे. 5 दुनी 10x वजा 3 त्रिक 9x भागिले 3 5 15 बरोबर किती आहे ना, 12. आता बघा 10x मधून 9x गेले, राहिले किती, x भागिले किती येणार, 15 बरोबर किती येणार, 12. x बरोबर काय येणार, 12 गुणिले 15 180. बघा हे पहिलं आपलं उत्तर होऊन जाईल. त्यानंतर बघा दुसरं गणित काय आहे, दुसरं गणित काय सांगितलंय बघा, सेम त्याच प्रकारचं गणित आहे. एका संख्येची 5 पट आणि 9 पट यातील फरक किती आहे, 144. म्हणजे डायरेक्ट आपण बघा परत संख्या बरोबर किती मानूया आपण, संख्या बरोबर x. मग एका संख्येची 5 पट 5x आणि 9 पट 9x. आता लिहित असताना हे उलट लिहायला लागणार आहे, लक्षात ठेवायचं, कारण 9x म्हणजे मोठी संख्या झाली आणि 5x काय झाली, छोटी संख्या झाली. 9x मधून 5x गेले की किती राहतंय, 144. 9 मधनं 5 गेले, राहिले किती सांगा, 4. 4x बरोबर किती येणार, 144. आता x बरोबर काढण्यासाठी काय करायला पाहिजे, 144 भागिले 4, 4 त्रिकम 12, उरले 2, 4, त्यानंतर किती येणार, हे इथं 2 शिल्लक राहिले म्हणजेच काय येणार, 4 सक 24, म्हणजेच किती मिळणार, x बरोबर 36. बघा हे झालं दुसरं गणित. आता बघा आपल्याला तिसऱ्या गणिताचा विचार करायचा आहे. तिसरं गणित काय आहे बघा, 3 क्रमागत नैसर्गिक संख्यांपैकी सर्वात लहान संख्येची 5 पट. बघा पहिल्यांदा 3 क्रमागत नैसर्गिक संख्या. आता नैसर्गिक संख्या कशा असतात, तर 1 2 3 4 5 6. मग यातली कुठली पण जर आपण एक संख्या मांडली, म्हणजे जर समजा ही संख्या जर तुम्ही घेतली तर हिच्यापेक्षा ही संख्या किती न जास्त आहे रे, 1 न जास्त आहे, म्हणजे अधिक 1. ह्याच्यापेक्षा ही संख्या किती न जास्त आहे, 1 न जास्त आहे. कुठं पण बघा तुम्हाला 1 न जास्त दिसेल. मग आता आपल्याला 3 क्रमागत संख्या पाहिजेत. मग आपल्याला माहित नाही की कुठली संख्या कुठली आहे, काय आहे, काय माहित नाही. म्हणून बघा पहिली संख्या पहिली संख्या बरोबर आपण काय म्हणलं? यक्स मान्य. काय म्हणलं? यक्स. दुसरी संख्या काय होईल? दुसरी संख्या बरोबर काय येणार? यक्स अधिक 1. तिसरी संख्या काय होईल?
एक्स अधिक 2.
तिसरी संख्या बरोबर काय येणार? यक्स अधिक 2. म्हणजे बघा उदाहरणार्थ जर आपण यक्स ची किंमत जर मी 4 मांडली असती तर ही किंमत किती झाली असती? 5. आणि ही किंमत किती होणार? 6. म्हणजे ह्या क्रमागत नैसर्गिक संख्या झाल्या. लक्षात घ्या, क्रमागत नैसर्गिक संख्या. मग आता ह्या क्रमागत नैसर्गिक संख्या आपल्याला दिलेल्या आहेत, त्यातली बघा आता सगळ्यात लहान संख्या कोणती असणार आहे? ही पहिली संख्या आहे ती सगळ्यात लहान आहे आणि तिसरी संख्या सगळ्यात काय झाली? मोठी. आता त्यांनी काय सांगितलंय आपल्याला? तीन क्रमागत संख्यांपैकी सर्वात लहान संख्येची 5 पट. सर्वात लहान संख्येची 5 पट. आता सर्वात लहान संख्या कोणती आहे? यक्स. तिची 5 पट. 5 पट म्हणल्यानंतर काय येणार? 5x. बरोबर आहे. ही सर्वात मोठ्या संख्येच्या काय बघा 5 पट सर्वात मोठ्या संख्येच्या, सर्वात मोठ्या संख्येच्या चौपटीपेक्षा सर्वात मोठी संख्या कोणती आहे सांगा आपल्या आता इथं? तर यक्स अधिक 2 ह्याची चौपट करायची म्हणजेच काय येणार आहे? 4 गुणिले यक्स अधिक 2. ही जी पाचपट आहे म्हणजे सर्वात लहान संख्येची पाचपट सर्वात मोठ्या संख्येच्या चौपटीपेक्षा किती न जास्त आहे? 9 न जास्त आहे. अर्थ काय झाला? ह्या दोघांची वजाबाकी किती येणार आहे? 9. लक्षात आलं का? ह्या दोघांची वजाबाकी किती येणार आहे? 9. म्हणजे ही 5x जी आहे ती ह्या चौपटीपेक्षा किती न जास्त आहे? 9 न जास्त आहे. किंवा जर तुम्हाला असं नाही समजत आहे तर बघा आपण याला दुसरं रूप देऊया. थोडक्यात ही जी किंमत आहे ती ह्याच्या चौपटीपेक्षा किती न जास्त आहे? 9 न जास्त आहे. असं करू शकताय तुम्ही. लक्षात आलं का? म्हणजे उदाहरणार्थ बघा समजूया की एक संख्या आपल्याला दिली 4 आहे. 4ची पाचपट किती झाली रे? तर 20 झाली. ठीक आहे. आणि त्याच्यातली एक पुढली संख्या म्हणजे काय? 4 5 6. 6ची तिप्पट किती झाली रे? 18 झाली. मला सांगा ह्या 18 पेक्षा ही संख्या किती जास्त आहे? 2 न. साधं उत्तर आहे. मग तसं इथं काय सांगितलंय बघा, लहान संख्या आहे तिची पाचपट सर्वात मोठ्या संख्येच्या चौपटीपेक्षा कितीनं जास्त आहे? 9 न जास्त आहे. मग मी डायरेक्ट मांडलं होतं त्यांची वजाबाकी किती येते? 9 येते. आता हे असं लिहिलं आपण पहिल्यांदा, तर आता हे या पद्धतीने लिहिल्यानंतर काय करणार? हे इथं अधिक आहे, इकडे आल्यानंतर काय होणार? वजा. म्हणजेच 5x वजा 4 कंसात x अधिक 2 बरोबर किती राहणार? 9. आता बघा ह्या 4 न आत गुणून घ्या, म्हणजेच बघा 5x वजा 4x वजा गुणिले अधिक वजा आणि 4 दुनी 8 बरोबर किती येणार? 9. 5x मधून 4x गेले, राहिले किती? x. x वजा 8 बरोबर 9. मग वजा 8 इकडे गेल्यानंतर काय होणार? अधिक 8, म्हणजे x बरोबर किती येणार?
एक्स बरोबर किती येणार सांगा? तर 9 अधिक 8 म्हणजे किती ना 17. एक्स बरोबर 17. म्हणजे बघा पहिली संख्या झाली 17, दुसरी संख्या किती होणार 18 आणि तिसरी संख्या किती होणार 19. पाहिजे तर बघूया. बघा ह्याची पाचपट करा, 17ची पाचपट किती होणार रे 85 आणि 19ची किती करायची रे चौपट, 19 चौक 72, बरोबर ना का 76? मला माहित नाही, तुम्ही सांगायचं आहे. 19 दुनी किती होते <laughs> 38, 76 किती येणार आहे 76. हा तुम्ही कन्फ्युज होताय, मी लगेच उत्तर बदललं की तुम्ही लगेच ते बदलून ठेवताय, तर नाही. म्हणून बघा 19चा 19 चौक किती होतंय 76 आणि ह्या दोघांची वजाबाकी करा रे. बघा 76 मध्ये जर 9 मिळवलं तर किती होते 85 आहे ना, म्हणून फरक किती येतोय 9. म्हणून बघा 76 मध्ये जर तुम्ही 9 मिळवलं तर तुम्हाला उत्तर किती मिळतंय 85. म्हणून त्या संख्या कोणत्या येणार, तर आपल्या लक्षात ठेवायचं पहिली संख्या कोणती आली तर 17, दुसरी संख्या कोणती आली 18 आणि तिसरी संख्या कोणती आली 19. बघा हे झालं नैसर्गिक क्रमवार संख्या. आता बघा एका क्रिकेटरने एका सामन्यात 180, दुसऱ्या सामन्यात 257 आणि तिसऱ्या सामन्यात किती धावा केल्या, सरासरी किती आहे पाहिजे 230. म्हणजे बघा आता आपल्याला काय करायला पाहिजे सांगा, इथं साधी गोष्ट आहे. पहिल्या सामन्यामध्ये पहिला सामना आणि त्यातल्या धावा, पहिला सामना धावा किती आहेत रे, पहिल्या सामन्यातील धावा किती आहेत बघा त्याच्या 180, दुसऱ्या सामन्यातील 257, इथं 180. त्यानंतर दुसरा सामना धावा किती आहेत सांगा 257, तिसरा सामना धावा काय माहित नाहीत आपल्याला, यक्स म्हणायच्या. आणि ह्यांची सरासरी किती आहे म्हणून सांगितले रे, सरासरी बरोबर किती आहे 230. आता सरासरी काढायची कशी असते, जे काही घटक असतील त्यांची बेरीज भागिले घटक संख्या, म्हणल्यानंतर आपल्याला काय मिळणार तर इथं 180 अधिक 257 अधिक यक्स भागिले 3 बरोबर 230. आता हे 3 इकडे भागिले, इकडे गेल्यानंतर काय होणार गुणिले, यांची बेरीज काय असेल ती करूया 7, 8 आणि 5 1303, 5 4 1, 437 अधिक यक्स बरोबर 230 गुणिले 3. हा यांचा गुणाकार किती होणार बघा, हा 437 अधिक यक्स बरोबर किती होणार 690. हे अधिक इकडे नंतर वजा, यक्स बरोबर काय ना 690 वजा, मी तर डायरेक्ट वजा खाली करतोय 437. हा किती मिळणार 3, किती येणार 253. म्हणजे यक्स ची किंमत म्हणजे काय, तिसऱ्या सामन्यातील धावा किती असणार आहे 253. साधी गोष्ट आहे. त्याच्यानंतर बघा आणि मग आपण कोणतं गणित बघितलंय, अनेक गणित आपल्याला जे मिळतंय ते हे आहे. दोन संख्येतील फरक किती आहे 8.
आता दोन संख्येतील फरक 8 असेल तर लक्षात ठेवायचं, दोन संख्येतील फरक कधी 8 होईल? तर उदाहरणार्थ बघा, एक संख्या 15 असेल आणि दुसरी संख्या 7 असेल तर यांच्यातला फरक किती येणार रे? 8 येणार, बरोबर आहे. मग आता याचा अर्थ काय झाला, एक संख्या ही दुसऱ्या संख्येपेक्षा थोडक्यात कितीनं जास्त आहे? 8 न जास्त आहे. म्हणून बघा पहिली संख्या बरोबर आपण किती घेतली, सॉरी एक्स घेऊया, ठीक आहे. तर दुसरी संख्या किती होईल रे? दुसरी संख्या लक्षात ठेवायचं, हे वेगवेगळ्या पद्धतीनं करता येते, मी आता फक्त डायरेक्ट दाखवायला लागलोय कशा पद्धतीनं. तर बघा दुसरी संख्या बरोबर आहे एक्स अधिक 8, कारण ह्यातला आणि ह्यातला फरक किती राहिला? 8 राहिला ना. बघा ह्या दोघांचीतली वजाबाकी केली तर 8 शिल्लक राहील काय? उदाहरणार्थ कसं, एक्स अधिक 8 वजा एक्स काय होणार? एक्स ला एक्स निघून जाईल, शिल्लक किती राहिलं? 8. फरक किती आला? 8 आला, आला ना फरक. तर लक्षात ठेवायचं, आता तुम्हाला काय विचारलंय, पहिली संख्या जर तुमची एक्स आहे, दुसरी संख्या एक्स अधिक 8 आहे, त्यांच्या बेरजेची 1/6 पट, ह्या दोघांची बेरीज केली म्हणजे काय होणार सांगा, एक्स अधिक एक्स अधिक 8 यांच्या बेरजेची 1/6 पट, 1/6 पट बरोबर 7 येते, बरोबर किती येते? 7. झालं. हे वाचन व्यवस्थित झालं असेल तर काम संपलं. बघा यांची बेरीज किती होणार रे? 2x अधिक 8 गुणिले 1/6. आता बघा हे 6 इथं भागिले, इकडे गेल्यानंतर काय होणार? गुणिले, म्हणजे काय राहणार? 2x अधिक 8 बरोबर किती येणार? 7 गुणिले 6. 2x अधिक 8 बरोबर 7 सक 42, हे अधिक 8 इकडे गेल्यानंतर वजा 8, 2x बरोबर काय होणार? 42 वजा 8, 42 मधनं 8 गेले, राहणार किती?
34.
34 राहणार. किती राहणार? 34, बरोबर आहे ना? 34 आणि 8 किती येणार? 42. त्यानंतर आपल्याला काय मिळेल? 2x, हे x गुणिले इकडे गेल्यानंतर भागिले, x बरोबर किती येणार? 17. x बरोबर किती मिळणार तुम्हाला? 17. म्हणजे बघा पहिली संख्या तुमची किती असणार आहे? 17. मोठी संख्या काढायला सांगितली ना, म्हणजेच काय ना 17 अधिक 8, 17 आणि 8 किती? 17 आणि 8 25. तुमची संख्या किती असणार आहे? 25. झालं का? या पद्धतीने हे सोडवायचं होतं. बघा एवढ्या सिंपल गोष्टी होत्या.